Page number forty-two. Look at the picture. Tell the English words which words begin with a different sound. Odd man out. आता ऑड असणारा शब्द आपल्याला काय करायचं आहे? बाहेर काढायचा आहे. बघा, डिफरंट एका लाईनमध्ये असणारे जे चित्र आहेत ते चित्र पाहायची, त्याचा इंग्रजी शब्द सांगायचा आणि वेगळ्या ध्वनीनं सुरू होणारा शब्द तो तुम्हाला ओळखायचा आहे आणि तो तुम्ही काय करायचा आहे? ऑड मॅन आउट म्हणून तो बाहेर काढायचा आहे. काय करायचं? Odd man out. Okay, हां, आता पाहूया आपण. पहिला आहे काय? कॉक. पहिलं काय आहे? कॉक. कॉक झाल्यानंतर parrot, parrot, cat, cat, cap, cap. आता ह्या चौघामध्ये कोण ऑड आहे पहा. कॉक, पॅरट, कॅट, कॅप हे सगळं क क चे आहेत. पॅरटच फक्त पच आहे म्हणजे प झाला odd. Doll, doctor, table, dog. बघा, डॉल, डॉक्टर, टेबल आणि डॉग. आता हे ड ड चे आहेत आणि हा एकटाच टेबल टच आहे म्हणजे हा झाला odd. Fish, fan, frog, pot. Fish, fan, frog हे फ फ चे आहेत, तर पॉट हा पच आहे म्हणजे हा झाला odd. Notebook, nest, net, mat. Notebook, nest, net हे झाले नचे, न सुरू होणारे. तर मॅट हा मचा शब्द म्हणजे हा झाला odd. Look and tell the English words which words end with different sounds. चित्र पहा, इंग्रजी शब्द सांगा, वेगळ्या ध्वनीने शेवट होणारा शब्द कोणता? ज्याचा शेवट वेगळ्या अक्षरानं होतो, वेगळ्या आवाजानं होतो, असे शब्द, असा शब्द ओळखायचा. नेट, हँड, बोट, कॅट. बघा, कॅट, बोट, नेट, राहिला काय? हँड. हँड ड हा वेगळा आहे, odd.
Ox, box, fox, cock. बघा, ऑक्स, बॉक्स, फॉक्स, स स स आणि ह्यालाच कॉक, क हा odd. Notebook, frog, dog, bag. Bag, dog, frog, सगळीकडं ग ग आले आणि हे नोटबुक हा वेगळा आहे, ऑड आहे. माऊस बघा, हाऊस, फिश, टॉर्टॉइज. बघा, माऊस किंवा ह्यालाच रॅट पण म्हणतात. Mouse, house, house mouse, fish, tortoise. त्याच्यामध्ये शेवटचा अक्षर फिश हा फक्त ऑड आहे, वेगळा दिसतोय. असे ऑड शब्द गोल करायचे आणि वेगळं.